आकाशात एखादं पाखरू उंच भरारी घेत स्वरपणे उडत असतं. खालून पाहणाऱ्या आपल्यासारख्यांना त्याचे उडण्याचे फार अप्रूप वाटत असते. एवढी की मलाही जर असे पंख असते तर, या जरदरच्या कल्पनाविलासात आपण रममाण होऊन जातो. ते पाखरू उडत असतं पंखांमध्ये हजारो हॉर्सपॉवरचं बळ घेऊन. सर्वांना पाखरासारखं उडता येणं हवं हवंसं वाटतं, मात्र पाखराने उडण्यासाठी घेतलेली मेहनत ही कुणालाही घ्यायची नसते. तसेच पाखराच्या पंखात प्रतिभेचं बळ गुरु म्हणून टाकण्याची तस्ती सुद्धा कोणी घेत नाही. मात्र पाखरासारखं उडता यावं हे आपल्याला कायमचं वाटत असतं. अशाच पाखराच्या पंखात प्रतिभेचं बळ एक गुरु म्हणून टाकण्याची तस्ती बाल सुसंस्कार शिबिरानं केली आहे. आपण याचं नाव आध्यात्मिक शिबिर किंवा उन्हाळी शिबिर असं नाही ठेवलं आहे, आपण याचं नाव बाल सुसंस्कार शिबिर असं ठेवलं आहे. बाल म्हणजे बालक, संस्कार म्हणजे सामाजिक आणि नैतिक मूल्य आणि सु म्हणजे चांगले सकारात्मक विचार. असाच बाल सुसंस्कार शिबिर याचा साधा आणि सरळ अर्थ आपल्याला समजतो. न चोरहार्यम न च राजहार्यम न भातृभाज्यम न च भारकारी वे कृते वर्धते व नित्यम विद्याधनम सर्वधनम प्रधानम. न चोरहार्यम, विद्या हे असं धन आहे ज्याला चोर सुद्धा चोरू शकत नाही. न चोरहार्यम न च राजहार्यम न भातृभाज्यम न च भारकारी. विद्या हे असं धन आहे ज्याला चोर सुद्धा चोरू शकत नाही, भावाभावाच्या वाटा हिशाला सुद्धा जाता येत नाही, दुकानात सुद्धा पैसे मागून मिळवता येत नाही. असं हे विद्या हे धन, सर्वात श्रेष्ठ धन आपल्याला शिबिरात शिकवण्यात आलं, हे आपण खरंच भाग्यवान आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या शिबिरात फक्त शालेय शिक्षणाचाच नाही तर शालेय शिक्षणासोबतच आध्यात्मिक ज्ञान किंवा कराटे, लाठीकाठी, काहीतरी सकारात्मक विचार, योगासने, व्यायाम इत्यादी चांगल्या प्रकारे शिकवण्यात आले. आणि याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं पाऊल उचललं ते म्हणजे उत्तमजी हटवार महाराज. त्यांचा मी नेहमीच ऋणी राहील आणि आभारी राहील. खरंच धन्य धन्य माझे जीवन, धन्य धन्य माझे जीवन. एवढ्या कमी वयात एक तर शिक्षकी आदर्श मला इथं लाभला, त्याच्यासाठी मी खूप आभारी आहे. मी स्वतः जेव्हा 5:35ला इथं योगासने व्यायाम शिकवायला यायचो तेव्हा मला वाटायचं की मी आपलं कुणाला तरी चांगलं देत आहे. तो आत्मसमाधान मला नेहमीच वाटायचा. एक गोष्ट मला सांगावीशी वाटते.